नमस्कार मित्र हो, आपण आळंदीपासून आलेल्या पालखीला या ठिकाणी पुणे जिल्ह्यातून सोलापूर जिल्ह्यामध्ये प्रवेश करत असणाऱ्या माऊलीच्या पालखीला रिंगण सोहळ्याच्या ठिकाणी या ठिकाणी फक्त बंदोबस्ताला होतो आम्ही कुर्डवाडीचे होमगार्ड, सोलापूर ग्रामीणचे कुर्डवाडीचे होमगार्ड. आणि या ठिकाणी आम्हाला सोलापूर ग्रामीणतर्फे नातेपुते या ठिकाणी आम्हाला बंदोबस्तासाठी लावलं होतं. आणि या नातेपुते पोलीस स्टेशनने आम्हाला राहण्याचा बंदोबस्त या हॉलमध्ये केला होता. आणि ह्या हॉलमध्ये भागवत भक्त यांचं आगमन झालं नंतर आमच्या नंतर. आणि त्या ठिकाणी ह्या भक्तिमय प्रसंग या ठिकाणी पाहताय आपण की फुगड्याचा आनंद या ठिकाणी मी घेतला होता. आणि अतिशय भागवत भक्तांचं इतके बघा म्हातारी माणसं सुद्धा इतकी तल्लीन होऊन नाचतायत का आनंद घेतायत त्यांच्या आरतीचा. एक तासभर आरती चालली, या आरतीमध्ये इतकं भारी त्यांचा तो मृदंग, तो पखवाज वादक वादनचं इतकं भारी भाळलं सगळ्यांना, इतकं भारी मस्त झोप लागली बघा ही भज भजन करून. मस्त संस्कृती आपली भारतीय संस्कृती आहे, हा भागवत धर्म इतका भारी आहे. आणि भागवत धर्म झाल्यानंतर आमचं सगळं झाल्यानंतर ही दुसऱ्या दिवशी आमचा पुरंदावडे या ठिकाणी सोलापूर जिल्ह्यातलं मोठं रिंगण, या पहिलं रिंगण म्हणावं लागेल या माऊलीचं सोलापूर जिल्ह्यातलं, ते या ठिकाणी पुरंदावडे या ठिकाणी साजरं झालं पहिलं. आणि या ठिकाणी हे बघा गर्दी, रिंगण चालू व्हायच्या अगोदर या ठिकाणी मोठी गर्दी होती. आणि या गर्दीमध्ये माणसं इतकी काही काही इतकी गर्दी करतात विनाकारण विनाकारण त्रास देतात पोलीस बळाला, होमगार्ड जवानांना की सा सांगण्या सांगितल्या सांगितल्या त्या ठिकाणी ऐकत कोणीच नाही, फक्त तोंडाकडे बघतात. परंतु त्या ठिकाणी माऊलीला भक्तांना मारण्याचा या ठिकाणी वरिष्ठांनी आदेश दिला नसल्यामुळे प्रत्येकांना फक्त समजावून सांगणे एवढंच पोलीस खात्यामध्ये आम्हाला स करता येतं. कारण की माऊलींना हाणण्याचा कोणालाही आदेश नसतो. माऊली माऊली करून सगळ्यांना शांत करावं लागतं. आणि या ठिकाणी बघा पी एस आय आणि आम्ही सर्वजण या ठिकाणी स्टाफ सगळ्यांना एकत्र येऊन समजावून सांगतो. आणि या ठिकाणी हे रिंगण झाल्यानंतरचा हा सोहळा टाळ मृदंग पखवाज या वादनाच्या या ह्याच्यामध्ये अतिशय तल्लीन झालेले आहेत सगळे बघा, अतिशय भारी टाळ वाजवतात. आणि हे बघा आमची हजेरी चालू आहे आणि जे गैरहजर आहेत त्यांची सुद्धा या ठिकाणी गैरहजर घेतली आहे, दखल घेतलेली आहे. म्हणून आम्ही या ठिकाणी उपस्थित राहिलोय. खारे, देवकर आणि जानराव सर या ठिकाणी उपस्थित आहोत. आणि हे बघा सगळेच या ठिकाणी कोणी पुण्य कमवायला येतं, कोणी दान कराय <laughs> दान करून पुण्य कमवायला येतं, तर कोणी काही वस्तू विकून पैसे कमवायला येतात. अशाच या ठिकाणी प्रसाद वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी त्या माऊलीने हाती घेतला होता आणि अनेक जण या ठिकाणी तृप्त होत आहेत, प्रसाद घेऊन आपली भूक भागवतायत. आणि प्रत्येकाच्या डोक्यावर, प्रत्येकाच्या पाठीवर आपल्या रोजच्या जीवनशैलीला लागणाऱ्या वस्तूचं गबाळ या ठिकाणी आहे. माता माऊली या अशाच या ठिकाणी आहेत. आणि या ठिकाणी दान करत असताना बघा इतक्या अडचणी येतात. हा बघा मित्र काहीतरी वाटतोय आणि हे वाटत असताना लोक अंगावर येतात, लाईन करणार नाहीत कुणी, काही नाही, द्या मला द्या मला द्या मला द्या, लहान लेकरासारखं उगं तिथं लाईन करणार. आणि हे बघा ती किती जण लांब आहे आणि तो हात वर करतोय. आणि एवढं सगळी गर्दी असताना हे बघा हे माणसं सोडून हे माणसं किती वेळ उभा राहिलेत. आणि हे बघा ही मावशी आली बघा मधी आली, घातला तिने हात मधी, तिचं शेवटचं पाकिट राहिलेलं आहे आणि हे शेवटचं पाकिट तिच्याच हाती पडलं. चांगलं दहा मिनिटं उभा राहिलेल्यांच्या हाती काहीच नाही. ते त्या ठिकाणाहून आम्ही रिंगण सोहळा संपल्यानंतर आम्हाला या ठिकाणी पुढच्या मुक्कामाच्या ठिकाणी या ठिकाणी हलवण्यात आलं. आणि या ठिकाणी अतिशय काय काय पेंगलेले आहेत बंदोबस्त करून या ठिकाणी. आणि अशा पद्धतीनं आमचा हा बंदोबस्त चालू आहे. हा भव्य दिव्य अशा गर्दीमधून चाललेला टेम्पो आहे आणि मागचा व्हिडिओ थोडा पुढं आलाय. हा पी एस आय साहेबांसोबत नाश्ता करायला गेलतो बाहेर आणि या ठिकाणी हजेरी आमची चालू झाली आणि हजेरी झाली त्याचा विषय नाही, पण आमच्या या ठिकाणी मुक्कामाच्या ठिकाणाहून व्हिडिओ आहे. हा मुक्कामाच्या ठिकाणापासून आम्ही चाललो आहे थेट आता दुसऱ्या ठिकाणावर, दुसऱ्या रिंगण सोहळ्याच्या ठिकाणी. आणि या गाडीमध्ये बसलो आम्ही आणि ही गाडी पहाटेपासून फोन करत होते ड्रायव्हर साहेब आणि या गाडीमध्ये बसण्यासाठी. आणि तिथं नेटवर्कचा प्रॉब्लेम, अनेक हे वारीमध्ये इतका बेकार प्रॉब्लेम आहे बघा की लोकांची गर्दी असते, ह्या टॉवरवर इतका लोड येतो की फोनच लागत नाही कुठं, मॅसेज कधीतरी मॅसेज तरी पडतो. म्हणून आमचं ड्रायव्हरचं कधी संपर्क व्यवस्थित झालाच नाही. फोन घरी करता येत नव्हता, कुणाला मित्रांना करता येत नव्हता, त्यामुळे इतकं वाईट वाटायचं, परंतु शांत डोकं असायचं त्यामुळं खूप छान पण वाटायचं. आणि या ठिकाणी आम्ही या आमच्या रिंगण सोहळ्याच्या ठिकाणी उतरलो. चुकून जरा पुढं जाऊन उतरलो, त्याच्यामुळे थोडं चालत जाऊन आमच्या रिंगण सोहळ्याच्या ठिकाणी जावं लागतंय. प्रत्येकाला सोडून या ठिकाणी गाडी जाते पुढं. आम्ही या ठिकाणी हा भव्य दिव्य असा लोकांमधून रस्ता काढत या ठिकाणी पोहोचलो आणि या ठिकाणी हजेरी चालू आहे आमची. आणि या हजेरीच्या ठिकाणी आम्ही सगळेजण व्यवस्थित व्यवस्थित आणि या ठिकाणी पोहोचलो. देवकर, जानराव आणि खारे या आम्ही या ठिकाणी चौघेजण या ठिकाणी या बंदोबस्तासाठी आम्ही नेमलो होतो. या रिंगण सोहळ्यासाठी या ठिकाणी आम्ही हजेरी लावली आणि खरं सांगायचं म्हणजे या हजेरीतून मी थोडी कल्टी मारली नॉर्मल, कारण की मला थोडं बाहेर जायचं होतं. नॉर्मल पलीकडे जाऊन बसलो, त्या ठिकाणी माझ्याकडे हे शूट नाही. मग या ठिकाणी बघा, या दोन्ही पालख्या एक इथून पुढे येत एकत्र येतात, त्यामुळे इतकी गर्दी अफाट होती माऊलीची आणि तुकारामांची, तुकाराम महाराजांची. त्या ठिकाणी इतकी गर्दी होती, माणसं त्या घोड्याच्या टपाखालची माती घेण्यासाठी इतकी धावत होती. बाया तर जास्त, गड्यांपेक्षा बाया जास्त त्या टपाखालची. काही काहींना लाथा लागलेल्या आहेत घोड्यांच्या आणि आदूत सुद्धा झालेल्या आहेत, तरी पण त्या पळतायत माती घ्यायला. आणि मित्र हो, आता इथून पुढे आम्ही या ठिकाणी ती रिंगण सोहळा झाल्यानंतर एका मंदिरामध्ये आरतीचा कार्यक्रम होता आणि त्या ठिकाणी बघा आरती झाल्यानंतर हा प्रस्थान झाले पुढे पुढच्या मुक्कामाच्या ठिकाणी, पुढच्या विसाव्याच्या ठिकाणी. या ठिकाणी सगळं चाललेलं अशा या ठिकाणी या वेळेस अतिशय भारी नियोजन केलं होतं मा पोलीस प्रशासनाने, होमगार्ड बांधवांनी, की एका बाजूला वाहनांची वा वाहतूक आणि या ठिकाणी एका बाजूने वारकऱ्यांची. तरी पण काही लबाड लांडगे या ठिकाणी अलीकडच्या बाजूने वाहत स्वतः चालत असून आम्हाला त्रास देत होते. मग अशा पद्धतीने ते संपल्यानंतर मी म्हाळुंगला आलो आणि या म्हाळुंगच्या माकडाला या ठिकाणी भेटलो. फुकट मिळालेलं साबुदाणा या ठिकाणी मी त्याला दिला लायलन, परंतु त्यांनी तो घेतला नाही. घेतला परंतु खाल्ला नाही, चाटत होतं नुसतं, खात नव्हतं. त्याला माहीत आहे फुकाट चंबू हातात बाबा आलंय घेऊन नुसतं, म्हणून मी बी त्याला दिलं. मला भीती दाखवली त्यांनी पहिल्यांदा आणि माझी महत्त्वाची म्हणजे त्यांनी मोबाईल हिसकवण्याचा प्रयत्न केला, पण मी मोबाईल लगेच हटवला. आणि या ठिकाणी दुसऱ्या दिवशी बघा मला घरी गेलो, घरीनं मी माघारी आलो, घरनं नाश्ता न करता हल्लो होतो आणि या ठिकाणी मी तृप्त होऊन नाश्ता केला. अतिशय तुपातली खी लापशी, खीर आणि गरा होता आणि मसाला भात होता. मस्तपैकी जेवलो आणि या ठिकाणी रिंगण सोहळ्यासाठी फिरलो. आणि ह्या बघा फुगडीचा कार्यक्रम या ठिकाणी रिंगण सोहळ्याच्या ठिकाणी आहे आणि बाळूमामाची मूर्ती ही प्रतिमा घेऊन हे महाशय हे महाराज या ठिकाणी आम्हाला भंडारा लावला. आणि काही वेळानंतर या सुदर्शन नॅशनल न्यूज च्या मॅडम या ठिकाणी बऱ्याच वेळ हिंदी बोलणारी व्यक्ती शोधत होत्या आणि त्या बऱ्याच जणांना बऱ्याच जणांनी त्यांना नकार दिला, कारण की मराठी बोलणारी सगळी आपण माणसं आणि हिंदी कोण बोलणार. त्यानंतर हे खारे आमचे होमगार्ड खारे आणि देवकर म्हटले की आमच्यात एक व्यक्ती आहे जो हिंदी बोलतोय.
काही पण कसली पण भाषा बोलतोय असं त्या मॅडमला सांगितल्यानंतर मॅडमनी मला विचारलं आणि मला पण येत नव्हती पूर्ण, परंतु मी आत्मविश्वासाने हो बोललो, कारण की मला लय कंड आहे टी व्ही चॅनलवर येण्याचा आणि अशा सोशल मीडियावर सारखं वारंवार असणं हे मला खूप छान वाटतं. मग त्याच्यामुळे मी हो म्हणलं. तर मी मोडकी तोडकी नाही पण चांगली हिंदी मारली. त्यांनी अनेक प्रश्न विचारले, त्यांचं मी अतिशय सडेतोड उत्तरं दिली. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दोन हजार चोवीस दोन हजार एकवीस वीस म्हणजे कोरोनाच्या नंतर ही महावारी होती मोठी आणि या वारीमध्ये सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा मांडला तो आपण प्रत्येक गावामध्ये बाजार भरलेला दिसतो, प्रत्येक ठिकाणी बाजार भरतो आणि बाजार झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी साफसफाई केली जाते. परंतु आळंदीपासून पंढरपूरपर्यंत येताना हे लाखो भाविक किती घाण करून येत असतात, किती वस्तू विकल्या जातात, हे घाण कोण उचलतं? तर ही महाराष्ट्र शासनाने अतिशय चांगल्या पद्धतीने दखल घेतली पाहिजे असा प्रश्न मी त्या ठिकाणी मांडला आणि तो प्रश्न ऐकून मॅडम सुद्धा हवाक झाल्या, कारण की आजपर्यंतच्या कुठल्याही मुलाखतीमध्ये कोणीही हा प्रश्न उद्भूत केला नाही, उद् कोणीही उपस्थित केला नाही. तुम्ही हा प्रश्न उद्भूत उपस्थित केल्याबद्दल माझं त्यांनी अभिनंदन केलं. आणि सगळ्या ट्रॅफिकचं असेल, रिंगण सोहळ्याचं असेल, अनेक ठिकाणचं या ठिकाणी त्यांनी वास्तवदर्शी प्रश्न विचारले आणि त्या ठिकाणी मी सगळे थोडं उत्तरं दिली. आणि पलीकडेच आमचे पी एस आय साहेबसुद्धा उभारले आहेत, परंतु त्यांना थोडं ऑड वाटलं, कारण की होमगार्ड बांधवांनी मुलाखत दिली पण मी देऊ शकलो नाही हिंदीमध्ये, याचं त्यांना थोडं गांभीर्य वाटलं. परंतु असो, देवाच्या दारी मला सोशल मीडियावर धुळा झळकण्याचा प्रयत्न देवाने विठ्ठलाने दिला, धन्यवाद. आणि इथून पुढे बघा, हे रिंगण सोहळा होण्याच्या अगोदर घोडा मेरो असं गोल रिंगणामध्ये फिरवला जातो आणि त्या ठिकाणी आमचा त्याच दिवशी नंबर लागला की तुम्ही स ह्याच्याकडे जावा म्हणून. मग आम्ही त्या ठिकाणी गेलो, पण खूप खूप फजिता उठली, कारण की घोड्याच्या पाया पडण्यासाठी खूप लोक येतात आणि ती त्यामुळे दोन लाता माझ्या मांडीव घोड्याने दिल्या, पण बरोबर तो घोडा चाबरा होता, त्यांनी अतिशय हलक्या पद्धतीने लात मारल्यामुळे मी बचावलो. आणि हा बघा.